राष्ट्रवादी आणि शिवसेनेची आघाडी झालेली होती. येणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये काही ठिकाणी काँग्रेसबरोबर आघाडी होणार आहे, काही तालुक्यांमध्ये भाजपसोबतसुद्धा आघाडीचे संकेत त्यात स्थानिक नेत्यांनी दिलेले आहेत आणि मुश्रीफ साहेबांनी दिलेले आहेत. त्यामुळं मुलाखती झाल्यानंतर आघाडींच्या ज्या ज्या पक्षांच्या नेत्यांशी आघाडी करायची त्यांच्याशी बैठकी झाल्यानंतर मग सविस्तर माहिती त्याबद्दल देता येईल.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेने सांगितले की आघाडी आम्ही कुणाशीही करू पण राष्ट्रवादीशी नाही. नेमकं काय यामध्ये आपल्या धुसफूस आहे की पटत नाही काय?
नाही, या संदर्भात मला वाटतं ते शेतकरी संघटनेच्या नेत्यांनाच विचारावं लागेल, कारण मी याबद्दल बोलणं योग्य नाही. त्यांचं त्यांची भूमिका काय असेल ते त्यांनीच सांगितलेलं बरं.
तुम्ही कुणाला आमंत्रण दिले किंवा तुम्हाला कुणाचं आमंत्रण आलेलं आहे का आघाडी संदर्भात? काँग्रेसला असेल?
नाही, मला आमंत्रण फक्त करवीर दक्षिण मतदारसंघ जो आहे तिथंच अमल महाडिक हे आमदार आहेत आणि ते भाजप पक्षाचे उमेदवार उभे करतायत, तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी चेही लोक उभे राहावेत यासाठी माझा प्रयत्न सुरू आहे. बाकी इतर जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमचे लोक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती हे निवडणूक लढवणारच आहेत.
राष्ट्र
नगरसेवकांची एक टांगती तलवार आहे सगळ्या तांत्रिक ह्याच्यामुळे आणि प- एका बाजूला पालकमंत्री सांगतात की ह्या बावीस लागणार आहेत, कार्यकर्ते सांगतात मी तयारीला लागा, परत एकदा निवडणुका होणार आहे.
हा टेक्निकल विषय आहे. आता खरं म्हणजे त्यांनी वेळेत ते सगळं सबमिट करायला पाहिजे होतं, एवढे पदाधिकारी आहेत, आता वेळ निघून गेलेले, त्या संदर्भात बोलणं योग्य नाही. त्यांनी आता कोर्टामध्ये अपील केलेलं आहे, पण मला नाही म म्हणजे माहिती नाही काय होईल, कारण कोर्टानं स्टे दिला तर उत्तम आहे, नाही दिला तर ही निवडणूक लागेल आणि मग तयारी करावीच लागेल. त्यामुळंच मला वाटते पालकमंत्र्यांनी सांगितलं असावं तयारी लागा म्हणून.
सर, अनेक वर्ष आपल्या विमानतळाचा तो प्रश्न कायमस्वरूपी आता प्रलंबितच राहिलेला आहे. एक तारखेला उड्डाण होईल असं पालकमंत्र्यांनी जाहीर केलं होतं, आता दोन एक तारीख होऊन गेलेली आहे. तुम्ही सुद्धा वारंवार प्रयत्न करता, बैठका
नाही, या संदर्भात आता पालकमंत्र्यांनी आपण विचारावं, पण मी मी सांगितल्याप्रमाणे मी प्रयत्नात आहे. थोडासा हा जटिल विषय आहे, मोठा विषय आहे आणि म्हणून त्याला विलंब लागतोय हे आपल्याला सर्वांना मान्य करावं लागेल. कारण मी सांगितलं होतं की दोनशे सत्तर कोटी रुपये या आपल्या कोल्हापूरच्या विमानतळाच्या विस्तारीकरणाचं बजेट आहे आणि तो एअरपोर्ट अथॉरिटीनं देण्याचा निर्णय पूर्वीच जाहीर केलेला होता. मध्यंतरी जी बैठक झाली तीन चार महिन्यापूर्वी, त्यावेळी एअरपोर्ट अथॉरिटीचे चेअरमनांनी सांगितलं होतं की याचा काही हिस्सा संपवले.
अ, काँग्रेस
को म्हणजे कोण
महाडिकांच्यामुळे कॉंग्रेस होती इथं तसं पाहायला गेलं तर. मग आमदार महादेवराव
कोण असे नेते आहेत की काँग्रेस संपवण्याच्या मागे लागले?
ते सगळ्यांना माहिती आहे, मी नाव घ्यायला सा आज आवश्यकता नाही आहे, कुठंतरी जाहीर व्यासपीठावर ते सगळं सविस्तर सांगू.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपच्या जवळकीमुळं तुमच्यावर एक असा आरोप झाला की त्यांनी खासदार साहेबांनी राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना टाळू नये.
तो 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 बालिशपणा बालिशपणाचा आरोप आहे. त्यांना त्यांचं परिस्थिती अशी आहे की तोंड उघडले की त्यांच्या तोंडातून चांगले शब्द कधी येत नाहीत, वाईट आणि घाणेरडेच वाक्य त्यांच्या तोंडातून येतात. त्यामुळे मी त्याला उत्तर द्यायची आवश्यकता नाही, परिस्थितीनुसार त्यांना उत्तर मिळेल.
तर शरद पवारांनी असं सांगितलं होतं की अं, जिल्हा पातळींवर काँग्रेसबरोबर आघाडीची चर्चा सुरू आहे, पण जिल्ह्यात चित्र असं दिसतं की पी एन पाटील म्हणतात जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष की आम्हाला राष्ट्रवादीने विचारलं आणि राष्ट्रवादी म्हणते मोठा भाऊ आम्हाला विचारलं नाही.
महानगरपालिकेचं.
म्हणजे पहिल्या पहिल्या कोण याच्यामध्ये ती चर्चाच काय होताना दिसत
नाही, आज आज अजून ती स्टेज नाही आहे. अजून आत्ता मी सांगितल्याप्रमाणे आता
ते स्टेज नाही, पण सांगलीचे जिल जिल्हाध्यक्ष आहेत अं, मोहनराव कदम, ते आता म्हणतात की आघाडी करायची वेळ आता निघून गेलेली आहे.
नाही नाही वेळ अजून भरपूर हातामध्ये आहे, कारण अजून कुठलेही अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे आणि अंतिम क्षणापर्यंत हे सगळे चर्चेच्या प्रक्रिया ह्या होत असतात. त्यामुळं मी सांगितल्याप्रमाणे काँग्रेसची भाजपशी जिथं जिथं स्थानिक नेते जे ठरवतील त्या पद्धतीनं आघाड्या होतील, मला त्यामध्ये कोणती शंका वाटत नाही.